नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो, कारण ईश्वरीच्या कार्यक्रमामध्ये अर्णवने राकेशला रंगेहात पकडलेलं असतं. त्यावेळेला ईश्वरीसुद्धा अर्णवसोबत असते. त्यावेळेला ईश्वरी अर्णवला विचारते, अर्णव सर, तुम्ही यांना ओळखता? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुम्ही यांना ओळखता म्हणजे? मिस इंदोर, तू यांना ओळखतेस का? तेव्हा लगेच अर्णव असं बोलताच ईश्वरी बोलते, हो, मी तर यांना ओळखतेच. मी तुम्हाला ज्या राकेशजींबद्दल बोलते ना, ते राकेशजी हेच आहेत. प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय, राकेशजी हे आहेत? मिस इंदोर, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर, काय झालं, तुम्ही असं का बोलताय? अर्णव सर, मी तुम्हाला योग्य तेच उत्तर दिलंय. मी ज्या राकेशजींना ओळखते ते राकेशजी हेच आहेत आणि मला तुम्हाला यांनाच भेटवायचं होतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? मिस इंदोर, तुला सांगू का, तू ज्या राकेशजींबद्दल बोलतेस ते राकेशजी म्हणजेच माझे राजेश जिजू आहेत आणि खरं सांगायचं तर माझ्या अंजलीताईचे मिस्टर. हे ऐकताच ईश्वरीच्या हातातील ताट खाली पडतं आणि ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी स्वतःशीच बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा विचार करायचा नाही आणि लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, पण तो काय घेऊ तेच मला कळत नाही, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता यातलं मला काहीच ऐकायचं नाही आहे. त्यावेळेला लगेच अर्णव राकेशला बोलतो, राजेश जिजू काय चाल खेळलेत, म्हणजे तुम्हाला मिस इंदोर माहिती आहे तर तरीसुद्धा तुम्ही आमच्याशी खोटं बोललात. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव अर्णव माझं ऐकून घे, असा खोटेपणा मी मुद्दामून नाही केला. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी तुम्हाला लाज नाही वाटत? तुम्ही कसं वागता त्या गोष्टीचा विचार तरी करा. खरं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुम्ही आम्हाला फसवलं. त्यावेळेला राकेश बोलतो, अजिबात नाही, मी तुम्हाला फसवलेलं नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, गप्प बसा, मी जेव्हा जेव्हा तुम्हाला अर्णव सर आणि राकेश अंजलीताईंबद्दल बोलण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा तेव्हा तुम्ही तिथून पळ काढत होतात, कारण तुम्हाला ऑलरेडी माणसं माहिती होती. तेवढ्यात तिथे सुप्रिया आलेली असते आणि सुप्रिया बोलते, अर्णव, बरं झालं राकेशजी आणि तुझी भेट झाली ती. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई, राकेशजी आणि अर्णव सरांची भेट करून द्यायची गरजच काही नाही, कारण ते मुळातच दोघं एकमेकांना ओळखतात. हे ऐकून मात्र लगेच सुप्रिया बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, हो आई, कारण अर्णव सरांची बहीण आहे ना अंजली मॅडम, त्यांचे मिस्टर आहेत हे. हे ऐकून तर सुप्रियाला धक्का बसलेला असतो आणि सुप्रिया बोलते, लाज नाही वाटली तुला हे सर्व करताना? अरे आम्ही तर आमच्या मुलीचा हात तुझ्या हातात द्यायचा ठरवला होता आणि तू तर आमच्या पाठीत खंजीर खुपसत होतास. असं कसं काय वागू शकतोस तू? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काय काकू तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, हे बघ अर्णव, हेच खरं आहे. मुळात याला ईश्वरीशी लग्न करायचं आहे यासाठी तर हा प्रयत्न करत होता, पण याचं ऑलरेडी लग्न झालंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नुसतं लग्न नाही झालं, हे बाप सुद्धा होणार आहेत. आणि खरं सांगायचं तर एक नंबरचा खोटारडा माणूस आहे हा. मला तर या गोष्टीवरती आता विश्वासच बसलाय. तेवढ्यात मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची राकेश, तुला तर मी सोडतच नाही, तुझी मुळात लायकीच नाही आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राकेश आता तर मी तुला सोडणारच नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी राकेशचं सणसणीत असं थोबाड फोडते आणि राकेशला म्हणते, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतो, त्रास. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच पटत नाही आहे. आता तर सगळं काही संपलं, काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित झालंच पाहिजे. तेवढ्यात मात्र राकेश ईश्वरीवरती धावत जातो आणि म्हणतो, ईश्वरी तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? लगेच ईश्वरी मोठ्याने ओरडते, राकेश माझ्या वाटेला सुद्धा जायचा प्रयत्न करू नको. मी जेवढं तुझ्याशी गोड वागले, गोड बोलले, तेवढाच तुला मी इंदोरी हिसका दाखवू शकते. नाही ना तुझं तंगडं तोडून तुझ्या हातात दिलं तर नावाची ईश्वरी देसाई नाही मी. हे ऐकून राकेश बोलतो, अरे वा, तुझी एवढी हिंमत. त्यावेळेला राकेशच्या सणसणीत अशी थोबाडीत अर्णव देतो आणि अर्णव बोलतो, बस झालं, आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, कळतंय का तुला तू काय वागतोयस ते? खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे की तू कधी चांगलं वागशील, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव उगाच शहाणपणा करू नकोस आणि माझ्याशी तर वाद घालूच नकोस. अर्णव एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादी लागायचं नाही. माझ्या नादी जर का लागण्याचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला सोडणार. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं अर्णव सर, शांत व्हा. त्यावेळेला राकेश बोलतोय, अर्णव जास्त फुशारक्या मारू नकोस. तुला काय वाटलं, तू माझं हे सगळं जाऊन अंजलीला सांगितलंस तर अंजली तुझ्यावरती विश्वास ठेवेल? अंजलीचा माझ्यावरती किती विश्वास आहे, माझ्यावरती किती प्रेम आहे हे तर तुला माहितीच आहे ना. अर्णव, उगाचच ती कोलमडून जाईल, त्यापेक्षा तू या गोष्टीत पडूच नकोस. हे ऐकताच अर्णव खूपच चकित पडतो आणि बोलतो, पुरे, आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. माझ्या ताईचं प्रेम तू कधी ओळखूच शकला नाहीस राकेश. माझ्या ताईचं जर का तू प्रेम ओळखलं असतंस तर कदाचित असं वागलाच नसतास. पण आता मात्र मी तुला सोडणार नाही. आता मात्र मी तुला तुझी लायकी दाखवणारच. तुला काय वाटलं, माझी ताई माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही? ठेवणार, पूर्णपणे विश्वास ठेवणार. पण खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला चांगलीच कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही कधीच सुधारणार नाही आहात. आणि राहिला अंजलीताईंचा प्रश्न, तर अंजलीताईंना आम्ही सांभाळू, आम्ही त्यांचं मन बदलू, पण तुमच्यासारख्या नालायक माणसापासून त्यांना कायमचं दूर करू. तेव्हा लगेच राकेश बोलतो, हो का, एवढी तुझी हिंमत, बघ ना काय करायचंय ते करून बघ, पण काही झालं तरी अंजली माझी आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू कितीही काही कर, पण या वेळेला मात्र तुझी धिंड अशी काढेन ना की तुला सोडणारच नाही. नाही ना तुला तुझी योग्य ती लायकी दाखवली तर बघ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजली अर्णववरती विश्वास ठेवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.